नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. खरं तर मी आधा आधी माझा कॅमेरा थोडासा इथे पॅन करायला सांगेन, कारण इथे तुम्हाला दिसणार एक छान सुंदर पॅलेस आणि ह्या पॅलेसचे प्रोमो तुम्ही आत्ता खूप दिवस झाले बघत असाल, कारण महासंगम सोहळा होतोय आणि भव्य लग्न कार्य घडतंय. तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, आदित्य अनुष्का आणि जयंत जान्हवी यांचा हा यांचं हे मंगल कार्य आहे. दोघेही खूप बिझी आहेत, जरा डिस्टर्ब करूया. स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये.
Thank you.
Thank you.
आणि तुमचंही welcome आहे जयंत जान्हवीच्या लग्न सोहळ्यात आणि आदित्य अनुष्काच्या साखरपुड्या समारंभात.
येस, आणि खूप मस्त दिसतंय आणि हे जे काही कॉम्बिनेशन आहे, हा लुक हळदीचा आहे.
हो, हळदीचा.
ओके, पण काय स्पेशल सांगशील, कशी दिसते होणारी नवरी?
ती तर खूप सुंदर दिसते, म्हणजे खरंच ती प्रत्येक ड्रेसमध्ये खूप छान दिसते. पण एस्पेशली म्हणजे जनरली हळदीला आपण येलो घालतो, पण आमच्या ज्या डिझायनर आहेत त्यांनी खूप छान प्रकारे एक वेगळं विजन ठेवून अ, एक युनिक स्टाईल काढली, ज्याच्यात आम्हाला हा अ, गुलाबी रंग दिला आहे आणि त्याच्यात आम्ही उठून दिसतोय असं मी तर म्हणेनच.
आणि झाली लाल लाल.
<laughs>
झाला असेल ह्याच्यावर डान्स करून का व्हायचंय?
नाही ना, नाही अगं, वेळच मिळत नाहीये. <laughs>
पण खरं तर एवढं सुंदर लोकेशन आहे आणि माझ्या मते दोन मालिकांचं एकत्र शूट सुरू होते. खूप केअस आहे का दो एकमेकांच्या मालिकांमध्ये जाऊन डिस्टर्ब करताय, एकमेकांच्या सिरेमनीजमध्ये डिस्टर्ब करताय की काय करताय?
खरं खरं सांगू, असं वाटतच नाहीये दोन मालिकेंचा महासंगम आहे. आम्हाला आता ती जी टीम आहे किंवा ती जी फॅमिली आहे ना, ती सुद्धा आमचीच फॅमिली आहे आणि अ, एक मोठं महाकुटुंब असं इथे झालेलं आहे. महासंगम, महाकुटुंब, अ, मंगल कार्य हे सगळं होतंय इथे आणि खरंच मज्जा येते. कोणी कोणाला डिस्टर्ब करत नाही, रादर प्रत्येकजण एकमेकांसोबतची कंपनी एन्जॉय करतंय.
पण माझ्या मते भरपूर बॉईज गँग आहे इथे, मी असं ऐकलंय, आणि सगळे एकदम धमाल करतायत. भले शूट करत असतील, पण जेव्हा जेव्हा भेटतायत तेव्हा मी सगळ्यांना भेटताना बघते, खूप उत्साह आहे. काय बॉईज गँगचं संध्याकाळी शूट संपल्यानंतर काही प्लॅनिंग होतं इथे फिरणं वगैरे जाणं?
म्हणजे बॉईज गँगचं तसं अदर दॅन शूट फिरणं होत नाही, कारण का मी तर स्वतः कॉन्स्टंटली शूटमध्ये असतो आणि आम्ही आज गेले सहा दिवस ऑलमोस्ट डे नाईट डे नाईटच शूट करतो, कारण का दीड तासाचा महा एपिसोड आहे. जसं तुम्ही तुम्हालाही माहिती आहे की ब- भव्य मंगलकार्य आहे. सो त्या प्रकारे दोन्ही पारू आणि अ, लक्ष्मी निवास सगळे कलाकार एकत्र तर आहेच, पण कधी कधी आम्हाला कळत नाही की कोणाचा कुठे शूट चालू आहे, कारण का कधी त्या युनिटला शूट चालू असतं, आमचं वेगळ्या युनिटला शूट चालू असतं. लंच ब्रेकला आम्ही एकत्र भेटतो, मग संध्याकाळच्या चहाला मग आम्ही मग तेव्हा मग अ, गोंधळ चा- चालू होतो की अरे ह्यांना काढा.
काही वेगळं प्लॅनिंग करायची गरजच नाहीये. इकडेच शूट असेल तर जाऊन सीन करून यायचं, सीन झाला की मग परत छान हे लोकेशन, हे वेदर, हे एन्जॉय करायचं, हे सुरू आहे. त्यामुळे दुसरीकडे प्लॅन करायची खरंच गरज नाही आणि हे प्रत्येकजण करतंय, कारण लोकेशन आहेच इतकं कमाल. आणि म्हणजे अ, झी मराठी आणि आमचं प्रोडक्शन हाऊस म्हणजे ह्यांनी ज्या पद्धतीने लोकेशन हंटिंगपासून आम्हाला ही प्रोसेस माहिती आहे होती की काय लोकेशन हवं आहे आणि काही गोष्टी आमच्यापर्यंत येत होत्या. म्हणजे सुरुवात आम्हाला कळलेलं की अरे पनवेलमध्ये असेल, मग त्याच्यानंतर कळलं पुण्यात कुठेतरी असेल, मग अचानक एक बॉम्ब पडला, नाही नाही गुजरात वगैरेला असणार आहे, जयपूर, उदयपूर, असं सगळं करत करत हे लोकेशन फायनल केलं.
जयपूर, जयपूरला पण जाण्याचा प्लॅन होता.
म्हटलं चला निदान मुंबईच्या जवळ आहे हे, बाकीच्या कम्पॅरेटिव्हली ज्या इतर जे लोकेशन होते त्या हिशोबाने. पण इथे आल्यानंतर कळलं की हे अनदर लेवल आहे. सो इतकी मजा येते ना. आणि मध्यंतरी एक इंटरव्ह्यूमध्ये मी म्हण म्हणाले होते, आम्ही जो आमचा नेहमीचा स्टुडिओ आहे तिथे काय किंवा आता इथे काय, आम्ही शूटिंग करत मज्जा नाही करत आहोत, आम्ही मज्जा करत करत आम्ही शूटिंग करतो.
शूटिंग कर.
वा. पण माझ्या मते जयंत आणि आदित्य ह्यांच्या दोघांमध्ये एक टास्क आहे ना की एकाच ठिकाणी एकाच मंडपात अ, दोन्ही सोहळे पार पाडायचेत. कोण वरचढ ठरणार आहे, कोणाचं कुटुंब जास्त अ, पुढे सरसावणार आहे यासाठी?
जसं प्रोमोमध्ये प्रेक्षकांनी बघितलंच असेल की दोघांनी एकाच वेळेला हा पॅलेस बुक केला आहे. तर आता दोघांनी त्यांच्या फॅमिलीची लाज राखण्यासाठी कोण ते मंगल कार्य त्यांच्याकडून पार पाडून घेत आहेत ते प्रेक्षकांना बघायला खूप आवडणार आहे. तर त्यासाठी तुम्ही बघा.
पण काहीतरी ऍडजस्टमेंट झाली आहे का की पहिले तुझा हा सोहळा कर, माझा हा सोहळा करतो?
नाही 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 ते ते तुम्हाला त्याच दिवशी कळणार आहे ज्या दिवशी हा भव्य हे मंगल कार्य तुम्हाला बघायला मिळणार आहे झी मराठीवर.
त्याच दिवशी
पण खरं सांगू का, एक नात्याने आदित्य हा माझा दादा आहे. सो आता ते तुम्हाला तुम्ही आजपासून प्लीज बघा लक्ष्मी निवास आणि पारू या दोन्ही मालिकेंचा महासंगम संध्याकाळी साडेसात पासून. सो आदित्य दादाने असं सांगितलंय, काही झालं तरी कानपिळीमध्ये मीच तुझे कान पिळणार आहे. सो आता ती खूप अशी छान गोड मज्जा आहे. कुठला समारंभ कधी होणार आहे, साखरपुडा आधी होणार आहे का लग्न आधी होणार आहे, यासाठी तुम्हाला पारू आणि लक्ष्मी निवास या दोन्ही मालिकेंचं महासंगम बघायचंय रोज संध्याकाळी साडेसात वाजता सत्तावीस जानेवारीपासून.
ओके, पण मला सांगा, अ, सगळ्या सिरेमनीज पार पडतात, हळद झाली आहे, मेहंदी असेल आता आणि बऱ्याच गोष्टी आहेत. लग्नाचं काय गेटअप असणार आहे? आत्ता तर तुम्ही या हळदीच्या गेटअपमध्ये आहात, पण लग्नाचं काही गेटअप ठरलं?
मी खरं सांगू एक गोष्ट, मी ना जरा थोडीशी आता म्हणजे मला असं झालं की तुम्ही सगळे आला आहात, तुम्ही इंटरव्ह्यू एकाच गेटअपमध्ये घेताय, मग आता आमच्या लग्नाचा गेटअप तुम्हाला कसा कळणार? कारण तो खूप जास्त विचार करून केलाय आणि सगळ्यांची त्याच्या मागे मागे मेहनत आहे. मग चॅनल असो, प्रोडक्शन हाऊस असो, डिझायनर असो, स्टायलिस्ट, सगळे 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 स्वतःला झोकून देऊन काम करतात. तर ना तो असा रिव्हील करण्यात मज्जा नाही आहे ना.
पण काय कलर कॉम्बिनेशन काय हे तर आम्हाला पिंक पाहायला मिळालं, पण कलर कॉम्बिनेशन तरी सांगा.
<laughs>
मी ॲक्च्युली विसरलोय. का माहिती आहे?
नाही नाही नाही.
कारण का इथे ह्या सलग शूट करण्यामुळे वेगवेगळे कॉस्ट्युम्स आम्ही ट्राय करतोय आणि मला स्वतःला माहीत नाही माझं मी कुठल्या सिक्वेन्ससाठी काय घालतोय.
तुम्हाला खरं सांगू का, आम्हाला ख जेन्युअनली सांगते, आता खरंच सांगते, आम्हाला आता कळतं की चला आता आपण हळद करतोय किंवा आपण संगीत करतोय आणि मग आमचा आउटफिट अचानक आमच्या समोर येतो की तुम्हाला हे वेअर करायचं आणि आमचं असं असं रिअली आम्हाला हे वेअर करायचंय, ही आमची रिॲक्शन असते. सो खरंच आम्हालाही आयडिया नाहीये की नक्की काय असणार आहे ते. त्यासाठी थांबा ना प्लीज.
नाही, आम्ही थांबणार आहोत, पण आम्हाला इंटरव्ह्यू लवकर करायला सांगितलं कारण हे नंतर फार त्यांच्या शूटमध्ये बिझी होणार आहेत, म्हणून आत्ता आम्ही इंटरव्ह्यू केलाय. पण अ, आणखीन एक गोष्ट की लग्न आहे, लग्न सोहळा आहे, उखाणे तर व्हायला पाहिजेत ना. सो तुम्ही वेडिंग लुकमध्ये याल तेव्हा तर याल, पण आता उखाणे व्हायला पाहिजे.
अं, आता उखाणा म्हणजे जरा कट करूनच आपल्याला घ्यावा लागेल, कारण जरा गुगल करते. <laughs>
तोपर्यंत जयंतचं काय ठरलंय?
माझ्याकडे एकच उखाणा मी इतक्या वर्षापासून अ,
तो अजिबात घ्यायचा नाहीये माझ्या चॅनलवर, अजिबात घ्यायचा नाही तो. तुला वेगळा काहीतरी प्लॅन करावा लागेल ज्याच्यात लक्ष्मी निवास, पारू असं मिक्स असणारे, झी मराठी असं क्रिएटिव्ह हवं.
बापरे, मला विचार करायला खूप वेळ लागेल आता.
अं, नाही नाही थांब,
दिव्याने आता प्रॅक्टिस केली आहे, खरं लग्न पण आता लवकरच येणार आहे, सो भरपूर प्रॅक्टिस झाली असेल दिव्याची.
अजिबात नाही ग. शूटिंगमुळे काहीही प्रॅक्टिस होत नाहीये आणि सगळे मला म्हणतात तुझी रिहर्सल सुरू आहे, तू त्यासाठीच आम्ही हे सगळं एवढा मोठा घाट घातलाय. पण नाही, तरी नाही, जरा विचार करावा लागेल, थोडासा वेळ द्या.
विचार कराच, पण मला आणखीन एक म्हणायचं की आता खऱ्या आयुष्यातही तुझं लग्न होणार आहे. मला तर मंदारने अ, सांगितलं होतं की यावर्षी तुझंही होणार आहे म्हणून. सो हां, सो मला त्याबद्दलही जाणून घ्यायचं.
त्याला माहिती आहे माझं लग्न होणार, मलाच माहित नाही अजून माझं लग्न होणार की नाही ते.
पण काय प्लॅनिंग आहे यावर्षी?
बघू आधी अ, जसं वर्ष कसं उलगडतंय त्या हिशोबाने. नवीन वर्षाची सुरुवात लक्ष्मी निवासने झाली आहे, तर अ, वर्षाखेरीपर्यंत खरी लक्ष्मी येईलच घरी.
वा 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 वा, आवडलंय मला हे, आवडलंय मला हे.
<laughs> हे उखाण्यापेक्षा कमी नव्हतं.
पण दिव्याचं कधी प्लॅनिंग आहे लग्नाचं?
<laughs>
खऱ्या आयुष्यात, खऱ्या या वर्षात?
हा हा <laughs> लवकरच.
लवकरच, म्हणजे माझ्या मते सहा महिन्यांच्या आतच, मला असं वाटतं, जानेवारी ते जूनच्या लवकर.
लवकरच.
Very soon.
बरं, आता घ्यायचं आहे उखाणा?
अ, हो. हम्म, आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, जयंतरावांचं नाव घ्यायला उखाणा कशाला हवा. <laughs>
आता जयंतची पाळी आहे, त्याला काहीतरी
माझ्याकडे नेटवर्कच नव्हतं की मी गुगलवर सर्च करेन.
मी मी जेन्युइनली सांगते, मला काहीही नाही दिसलं. जे दिसलं ते खूप हेवी हेवी होतं. सो असं गेलं लक्ष आणि आलं डोक्यात.
खरंच यार, मी खूप बोर आहे या गोष्टी.
ऐकला असशील आता, एवढ्या एवढ्या अ, ह्याच्यात ऐकला असेल, त्यांचा चोरला असेल दुसऱ्या मालिकेमधला कोणा.
<laughs> हम्म. अरे यार नाही, तुम्ही फसवताय मला. तुम लोग
बाई नाही, अभी क्या करना है पता है, सॉरी हे कट करा. हे आता पुढच्या इंटरव्ह्यूच्या आधी ना आपण गुगल करूया.
सगळं हा गुगल करून ठेवला आहे उखाणा.
काय सुचतंय, जो सुचेल.
आ हा मला स- मला लिंकच नाही मिळत,
दिव्या हेल्प हेल्प कर थोडीशी दिव्या.
हा, मी पण विचार करते.
लिंकच नाही मिळत आहे.
हम्म,
त्या नावापर्यंत कसं पोचायचं ह्याचीच लिंक नाही मिळत आहे.
तिचं नाव जुळत नाही का तुला? हा?
नाव जुळत आहे जयंत आणि जान्हवी, जे जे
जे जे तुम्हाला जे जे वाटेल ते ते.
तुम्हाला जे जे वाटेल ते.
घे आता बरं, तुझा नेहमीचा घे. चल, काय आहे तुझा नेहमी?
यार, नेहमीच तो मी.
मी मी घेऊ तो उखाणा?
हा, तूच घे प्लीज.
मी जाऊ दे ना.
त्याच्यावरचं पण तूच घेणार आहेस?
ते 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 ते
नाही, नको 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 नको, मी त्याच्यासाठी विचार करतेय.
नाही, पण माझ्या तर माझ्या वतीने ती बोलेल उखाणा.
का बरं?
प्लीज प्लीज प्लीज, माझ्यासाठी तू एवढं नाही करणार.
तुझ्यासाठी मी बोलले ना. नो नो, नाही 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 नाही, असं कसं? उखाणा तुलाच घ्यावा लागेल ना.
अरे मला खरंच, मला सांग, हेल्प कर, कानात सांग काहीतरी.
हा, तेच हेल्प करते. थांब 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 थांब, विचार करू दे. आलाय आलाय आलाय.
ब्रेकमध्ये एक प्रॉम्प्ट झालेला आहे, आता ते घेणार आहे तो.
One two three go.
Lakshmi Niwas आणि पारू या दोन्ही मालिकेच्या भव्य मंगल कार्यासाठी तुम्ही आलात
चुकलंय. <laughs>
निमित्त.
लक्ष्मी, हे कट करा.
हे कट करा.
लक्ष्मी निवास आणि पारू या दोन्ही मालिकेंच्या महासंगमानिमित्त तुम्ही आलायत या भव्य मंगल कार्यासाठी.
ओहो,
हा,
हा, आता पुढचं नाव तरी तिचं घे.
एक सांगितलं. हा हा, ready ready. Lakshmi ready. Lakshmi Niwas आणि पारू या दोन्ही महामालिकेच्या
थोडंसं प्रॉम्प्ट कर दिव्या.
थोडंसं फरक थर थर थर
लक्ष्मी निवास आणि पारू या दोन्ही मालिकेच्या महासंगमानिमित्त तुम्ही आलायत मोठ भव्य मंगल कार्यासाठी.
जान्हवीचं नाव घेतो फक्त तुमच्यासाठी.
शॉर्टकट मारलेला आहे त्याने. फार ब्रेकमध्ये तिने मेहनत करून हा उखाणा बनवलेला.
केवढा विचार केला, केवढा विचार केला मी यार. आता हा मी दुसरीकडे देणार इंटरव्ह्यू मध्ये ह्याचं नाव घेऊ.
चलो, thank you so much आणि खूप एन्जॉय करा सगळ्या सेरेमनीज. आम्ही लोकेशन खूप छान एन्जॉय करतोय. I hope तुम्ही भरपूर एन्जॉय कराल तुमचं शूट करताना.
आणि लग्नाला आला आहात तर नक्की जेवून जा बरं का. आणि अजून एक गोष्ट सांगायची आहे, सत्तावीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी पर्यंत तुम्हाला पारू आणि लक्ष्मी निवास या दोन्ही मालिकेंचे मा या दोन्ही मालिकेंचा महासंगम बघायला मिळणार आहे, ज्यात तुम्ही बघणार आहात जान्हवी आणि जयंतचा लग्न सोहळा आणि आदित्य दादा आणि अनुष्का वहिनीचा साखरपुडा समारंभ. तर प्लीज हा मिस करू नका. रोज संध्या दररोज संध्याकाळी साडेसात वाजता फक्त आपल्या झी मराठीवर.
Thank you so much. Thank you.